common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
PM Shri Dighol तालुका सोनपेठ शाळेत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांचे शालेय व्यवस्थापन समितीसह गावकऱ्यांनी केले भव्य स्वागत. आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी नव्याने रुजू झालेल्या शिक्षक बांधव व शिक्षक भगिनींचे शालेय व्यवस्थापन समिती व सर्व गावकरी बांधवांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी डिघोळ तांडा येथील 30 ते 35 विद्यार्थिनींना शालेय व्यवस्थापन समितीतर्फे उत्कृष्ट छत्रीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी PA Shri शाळेचे मुख्याध्यापक म्हणून श्री पांडुरंग सपकाळ, प्राथमिक पदवीधर म्हणून श्री BM Nelge, सहशिक्षक श्री गणेश पाटील, श्रीमती रंजना डोंगरे, श्रीमती जयश्री आंधळे, श्रीमती अश्विनी भावसार, श्रीमती सोनाली कत्ते हे नव्याने रुजू झाल्यामुळे या सर्वांचे या प्रसंगी शाल, पुष्पहार व ग्रंथ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावच्या सरपंच राधाताई शिंगाळे, गावचे उपसरपंच अजय भैया देशमुख, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान रांजणे, युवा नेते नागनाथ दादा शिंगाळे, श्री गणपत शिंदे सर, श्रीमती विद्याताई मुळी मॅडम, श्रीमती शेख मॅडम, श्रीमती अश्विनीताई लिंगायत यांच्यासह शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत समिती सदस्य व सर्व ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य श्री सचिन जगदाळे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्री संदीप लष्करे यांनी केले. सूत्रसंचालन नागनाथ जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री बळीराम बाबर यांनी केले.